Hello, welcome to Pharma Queen channel. आज आपण Pharma Queen channel जखम सुकण्यासाठी कोणती औषधे वापरली जातात किंवा कोणती औषधे आपल्याला घ्यावी लागतील की ज्याच्यामुळे आपली जखम जी आहे ते लवकर लवकर सुकेन किंवा बरी होईल, तर त्याच्यासाठी जे पॉप्युलर मेडिसिन आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर ही जी औषधे आहेत ती वापरल्यानंतर आपल्याला 5 दिवसाच्या आतच तुमची जखम भरून येऊ शकते. अशी ही जी टॅबलेट आहेत किंवा क्रीम आहे ही तुम्हाला बऱ्याच वेळा डॉक्टरांथ्रू प्रिस्क्राईब केली जातात. आता ही कोणती आहे, त्यांचे यूज कसं आहे, वर्क कसं आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जे जखम सुकण्यासाठी वापरले जाणारे आवश्यक मेडिसिन आहेत त्यामध्ये पहिलं आहे t bact ointment, second आहे zeredol p tablet आणि कॅप्सूल अल्मॉक्स 500. आता हे जे तिन्ही आहेत त्यांचा यूज कसा आहे, कोणत्या कंडिशनमध्ये हे वापरायचे किंवा याचा रोल काय आहे, हे आता आपण नेक्स्ट पाहूया. त्याच्यामध्ये आपण एक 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 करत पाहूया. तर फर्स्ट आहे अल्मॉक्स 500. तर त्याचे जे बेसिक डिटेल्स आहेत, त्याचं जे ब्रँड नेम आहे ते आहे अल्मॉक्स 500. त्याला अल्केम कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. त्याचबरोबर त्याची जी प्राईस आहे ती आहे 123, वरखाली तुम्हाला भेटू शकते. तर हे झाले त्याची बेसिक डिटेल्स. याच्यामध्ये असणारे जे कंपोजिशन आहे ते आहे अमॉक्सिसिलिन 500 मिलीग्रॅम. त्याच्यामध्ये जे मेन साल्ट आहे ते आहे अमॉक्सिसिलिन 500 मिलीग्रॅम. आता याचा यूज कसा आहे ह्या किंवा वर्क कसा आहे, तर ही जी आहे टॅबलेट ती बॅक्टेरियल इन्फेक्शनसाठी यूज केली जाते की जे आपल्याला बॅक्टेरियल जखम झाल्यानंतर जिथे जे बॅक्टेरियल इन्फेक्शन होत आहे की ज्याच्यामुळे आपल्याला ही जखम सुकत नाही किंवा बरी होत नाही, तर ते किल करण्यासाठी अल्मॉक्स 500 टॅबलेटचा यूज होतो. त्याच्यामुळे तिथले बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी होते आणि आपली जखम सुकण्यास मदत होते. त्याचबरोबर सेकंड टॅबलेट आहे zeredol sp. तर zeredol SPचे बेसिक डिटेल्स पाहूया. तर त्याचं ब्रँड नेम आहे zeredol sp आणि त्याची प्राईस, मार्केट प्राईस 130 रुपीज, 130 रुपीज तुम्हाला वरखाली भेटून जाईल. एक टॅबलेट तुम्हाला सिंगल टॅबलेट 13 रुपयाला भेटेल. आता त्याच्यामध्ये असणारे जे कंपोजिशन आहे ते आहेत ॲसिक्लोफिनॅक, सेकंड पॅरासिटामॉल आणि थर्ड आहे सेरेटोपेप्टिडिस. तर हे जे तिन्ही कंपोजिशन मिळून zeredol sp ही टॅबलेट बनलेले आहे. तर याचं जे आहे रोल आहे it relieves pain and inflammation. तर आता ते कसं की जर zeredol पीमध्ये फक्त ॲसिक्लोफेनॅक आणि पॅरासिटामॉल आहे, त्यामुळे तुमचं जे फक्त पेन आहे ते रिलीव्ह करण्यासाठी तुम्हाला zeredol p tablet फायदेशीर ठरू शकते. पण जर तुम्हाला त्या जागी सूज आली असेल, इन्फ्लॅमेशन झाले असेल, तरच तुम्ही zeredol sp tablet वापरायची आहे. आता याच्यामध्ये जे तीन कंपोजिशन आहेत ते तिन्ही कंपोजिशन जेव्हा तुम्ही अल्मॉक्स टॅबलेटसोबत घेता तेव्हा तुमचं बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी होतच होतं, त्याबरोबर तुमचे इन्फ्लामेशन, पेन हे सर्वच कमी होतं आणि 5 दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसून येऊ शकतो.
नेक्स्ट आहे ते आहे t bact ointment. तर t bact ऑइंटमेंटची जी बेसिक डिटेल आहे, तर ब्रँड नेम आहे त्याचं t bact. त्याचबरोबर त्याची प्राईस जी आहे ते 113 रुपये तुम्हाला वर खाली मार्केटमध्ये भेटून जाईल. त्याचबरोबर त्याला GSK कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये असणारे जे कंपोजिशन आहे ते आहे म्युपिरोसिन. तर म्युपिरोसिन हे त्याच्यामध्ये असणारे साल्ट कंपोजिशन आहे. आता त्याचे युजेस आणि वर्क पाहूया. तर हे म्युपिरोसिन म्हणजेच की t bact ointment जे काही स्किनवर बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं त्यासाठी त्याचा यूज केला जातो. तर तुमची जी जखम झाली त्यामुळे जे स्किनवर तुम्हाला बॅक्टेरियल इन्फेक्शन दिसणार आहे, तर ते कमी करण्यासाठी म्युपिरोसिन किंवा t bact ऑइंटमेंटचा यूज केला जातो. त्याचबरोबर ते तुमची जखम सुकवण्यासाठी खूप फास्टरित्या काम करतं. त्याच्यामुळे तुम्हाला खूप त्याचा फास्ट रिझल्ट दिसून येणार आहे. ते तुम्हाला तुमच्या जखमेवरती स्वच्छ धुवून लावायचं आहे. त्याच्यामुळे तुमची जखम लवकरात लवकर बरी होण्यास मदत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.